नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या गाव ते ग्लोबल या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशी एक गोष्ट बघणार आहोत जे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. एकाच बाईचे दोन नवरे ही बातमी सगळीकडे व्हायरल होत होती. आपण आज या प्रथेची माहिती घेणार आहोत. ही ती बहुप्रथा प्रथा म्हणजेच पॉलिंड्री म्हणून ओळखली जाते. ही प्रथा भारताच्या हिमाचल प्रदेशमधील किन्नौर जिल्ह्यातील तसेच शिलाई या गावामध्ये पाळली जाते. या परंपरेचं मुख्य मूळ म्हणजे आर्थिक आणि सामाजिक गरजांमध्ये, जसं की एका कुटुंबाची शेती जमीन लहान लहान तुकड्यामध्ये न विभक्ता एकत्र ठेवण्याची एका स्त्रीचा विवाह एका घरातल्या दोन किंवा अधिक भावांशी केला जातो. यामुळे संपत्ती एकत्र राहते आणि कुटुंबात फुटही पडत. आपण जिथे एक नवरा एक बायको यालाच नॉर्मल मानतो, तिथं ही प्रथा विचित्र वाटू शकते. पण प्रत्येक समाजाचं आपलं वेगळं तत्त्वज्ञान आणि गरजांनुसार बनलेली संस्कृती असते. तर अशाच अनोख्या आणि विचार करायला लावणाऱ्या गोष्टीसाठी सबस्क्राईब करा माझ्या गाव ते ग्लोबल या यूट्यूब चॅनलला.